विक्रोळी पार्क साईटमध्ये मुंबई मनपाच्या इमारतीच्या पुनर्विकासावरून आता वाद झालेला पाहायला मिळतो. इमारती धोकादायक घोषित करून इथल्या रहिवाशांना स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय, मात्र स्थानिकांनी याला तीव्र विरोध केलेला आहे. विक्रोळी पार्क साईटमध्ये मुंबई मनपाच्या इमारतीच्या पुनर्विकासावरून हा वाद झाला आणि मोठ्या प्रमाणात इथे नागरिक आक्रमक सुद्धा झाले. धोकादायक इमारत म्हणून घोषित करून इथल्या रहिवाशांना स्थलांतरित करण्याचा हा प्रयत्न आहे असं म्हटलं जात आहे. स्थानिकांनी अगदी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहून याला विरोधही दर्शवला. काही वेळेस इथे मोठ्या प्रमाणात गोंधळ माजल्यामुळे पोलिसांनी काही रहिवाशांना इथे ताब्यात घेतल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळालं. तर रहिवाशांकडून याचा निषेध करण्यात आला. पोलिसांसोबतही आणि रहिवाशांसोबत या ठिकाणी बाचाबाची झालेली सुद्धा पाहायला मिळाली आणि पोलीस आणि स्थानिक रहिवासी यांच्यामध्ये वाद झाला आणि त्यानंतर पोलिसांनी इथल्या काही रहिवाशांना ताब्यात घेतले आणि कारवाई केली आहे.